Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
फुरसुंगी उरुळी नगर परिषद हद्दीमधील लाखो नागरिक नगर परिषद प्रशासकाच्या नाकर्तेपणामुळे एक ना अनेक समस्यांना हैराण झालेत. प्रशासक सचिन पवार हे नागरिकांना उडवाउडवीची उत्तरं देऊन मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवतायत. संकेत विहार पॉवर हाऊस परिसरातील नागरिकांनी भाजपचे संतोष हरपळे यांच्या नेतृत्वाखाली पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हक्काच्या मूलभूत सुविधांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला होता. या मोर्चाची दखल घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय नगर विकास विभागाकडून फुरसुंगी प्रशासक यांना तातडीने आंदोलकांची मीटिंग लावून त्यांच्या समस्या निवारण करण्यासाठी आदेश दिला होता. परंतु निष्क्रिय प्रशासक सचिन पवार यांनी फक्त मोठमोठ्या गप्पा मारून या परिसरातील नागरिकांच्या गेले अडीच ते तीन महिने एकही समस्या सोडवलेली नाही. जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन झाल्यापासून अडीच महिन्यांपासून संतोष हरपळे या विषयाचा पाठपुरावा करतायत, परंतु प्रशासक कोणत्याही प्रकारची दाद देत नाही. तसेच प्रशासक सचिन पवार हे फोनही उचलत नाही. प्रशासक सचिन पवार यांच्या नाकर्तेपणामुळे फुरसुंगी उरुळी परिसरातील लाखो नागरिक अनेक समस्यांना हैराण झालेत. फुरसुंगी उरुळी परिसरामध्ये पाणी, कचरा, रस्ते तसेच विविध सुविधांपासून नगर परिषद प्रशासकाच्या हलगर्जीपणामुळे वंचित राहावे लागतंय. गेल्या अडीच महिन्यांपासून पाठपुरावा करूनही फुरसुंगी नगर परिषदेचे प्रशासक कोणत्याही प्रकारची दाद देत नाही, म्हणून दहा जून रोजी फुरसुंगी नगर परिषदेला निवेदन देऊन शनिवारी चौदा जून रोजी आपल्या विरोधात निषेध मोर्चा काढणार असल्याचं पत्र संतोष हरपळे यांनी दिलं. यावेळी सोबत स्वयंभू फाउंडेशनचे उपाध्यक्ष दत्ता करचे, प्रथमेश जगताप, संतोष चाकोरे, सचिन दाभाडे उपस्थित होते.
तिकडे दाखव. हम्म. ही परिस्थिती, ही कचरा डेपो, ह्या भिंतीच्या ह्या भिंतीच्या भिंत दाखव, ह्या भिंतीच्या पलीकडच्या साईडला कचरा डेपो आहे. ह्या कचरा डेपोचं लिचड, जे कचरा डेपोचं लिचड म्हणजे कचरा डेपोवर पाऊस पडल्यानंतर त्याचं जे काळं पाणी, घाण पाणी, हे पाणी इतकं घाण आहे, हे इतकं घाण परिस्थितीचं पाणी आहे. ही पाणी असंच वाहत ह्या इकडून वाहत असंच पॉवर हाऊस सिद्धी रो हाऊस या ठिकाणी वाहत वाहत असंच जातं. त्या परिसरामधील लहान लहान मुलं, वृद्ध नागरिक ह्यांची काय हालत होत असेल ही अनेक वेळा प्रशासनाला ही दाखवून ही प्रशासन डोळे झाकपणा करत आहे. कलेक्टर ऑफिसवर पंचवीस मार्च रोजी आंदोलन केलं, त्यावेळेस अनेक त्यावेळेस पेनड्राईव्ह दिला आम्ही त्यांना. या परिस्थिती या, या भागात काय परिस्थिती आहे याचा पेनड्राईव्ह मध्ये सर्व शूटिंग, ड्रोन कॅमेराने शूटिंग काढून आम्ही या ठिकाणची सगळी परिस्थिती दाखवलेली. परंतु प्रशासन सुद्धा डोळे झाक या सरळ सरळ डोळे झाकपणा या ठिकाणी करत आहेत. ही अशी परिस्थिती मानवी वस्तीतनं ही घाण पाणी अख्ख्या पुण्याचा कचरा यांना ह्या भागात येतो. त्या भागातून येणारा हा कचरा आमच्या बोकांडी आणून टाकला ह्यांनी. आमच्या उराव आणून टाकलेल्या कचऱ्याचं घाण पाणी सुद्धा आमच्या घराच्या सगळ्या कडेने शी पाणी जातं. याच्यामध्ये मच्छर असेल, घाण, इतकी घाण परिस्थिती, आळ्या, किड, मच्छर ही मोठ्या प्रमाणात आहेत. प्रशासनाला अनेक वेळा सांगून ही जर कळत नसेल तर अवघड परिस्थिती आहे. ही अशी परिस्थिती आहे. याचसाठी येत्या शनिवारी चौदा जून रोजी सच सचिन पवार प्रशासक उरळी फुरसु फुरसुंगी उरळी नगर परिषदेचे प्रशासक आहेत ते, त्यांच्या विरोधात त्यांच्या त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही मोर्चा काढणार आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र T V nine news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.